समुद्रापासून सात मैल अंतरावर एका डोंगराच्या पाखेवर गारंबीने तिचा चिमुकला संसार थाटलेला आहे. निसर्गाने गारंबीवर उदार हाताने उधळण तर केलीच आहे, पण इथली माणसे सुद्धा खूप कष्ट करणारी. गुरववाड्यात जा किंवा ब्राह्मणवाड्यात जा, उद्योग कष्ट याशिवाय तुम्हाला दुसरे काही दिसणारच नाही. दिनकर भट, विठोबा सामल यांच्यासारखे काही अपवाद सोडले तर गारंबीच्या घराघरातून पैसा नुसता लोळत होता. गारंबीने व्याघ्रेश्वरासाठी पहिला गुरव आणला. सुरुवातीला घरोघरी मिळणाऱ्या प्रसादावर गुजराण करणारे हे गुरव आता मात्र ते डोंगरावर फुलवलेल्या बागांमुळे गारंबीच्या तोडीस तोड झाले होते. पण गारंबीच्या ब्राह्मणांना काय किंवा गुरवांना काय, पैसा कसा भोगायचा याची अक्कल मात्र व्याघ्रेश्वराने दिली नव्हती. खाणेपिणे सोडले तर जगात अजून काही छान भोगमय गोष्टी असतील याची त्यांना जाणीवच नव्हती. पण याच भोगमय जीवनाचे गारंबीला दर्शन घडू लागले ते सपाट बापूमुळे. पुलावर हॉटेल चालवणारा हा सपाट बापू सगळ्यांच्या नाकावर टिचून तलम धोतर वापरायचा. गारंबीला भोगमय जीवनाचे दर्शन जरी या सपाट बापूमुळे झाले असले तरी जगायचे कसे हे धडकेबाजपणे शिकवणारा वीर मात्र दुसराच होता, आणि तो होता अफाट बापू. बापूला गारंबीने दिलेले अफाट हे नाव अगदी सार्थ होते, कारण या बापूचे सगळेच अफाट होते. त्याने पैसा कमवला, पैसा उधळला, दुसऱ्यांसाठी पैसा खर्च केला, व्यसन केली, लग्नबाह्य संबंध ठेवले आणि हे सगळं अफाट होतं. पैसा कसा खर्च करावा याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अफाट बापूचे जीवन. आणि या अफाट बापूचीच गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे गारंबीचा बापू या पुस्तकातली. या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीपाद नारायण पेंडसे. चला तर मग सुरुवात करूयात गोष्टीला.